आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून एकोणीसशे दहा सालापासून साजरा होतो. कोणत्याही सरकारने हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करावा असे ठरवलेले नव्हते, तर हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करावा असे महिलांनीच ठरवले आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शिल्पकार या महिलाच आहेत. जागतिक महिला दिनी बिभवी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले संविधान गट यांच्या वतीने महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महिलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जयश्री माजगावकर यांनी आठ मार्चचा इतिहास सांगत आपले अनुभव शेअर केले आणि महिला म्हणून आपण एकत्र आले पाहिजे, आपल्या हक्क अधिकाराचा वापर करून आनंदी व सुखी जीवन जगले पाहिजे आणि स्वतःची प्रगती स्वतःच केली पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केले. जिजाऊ, रमाई, सावित्री, फातिमा आणि संविधान निर्मितीमध्ये ज्या ज्या महिला होत्या त्या महिलांचा आपण आदर केला पाहिजे. प्रत्येकाला माणूस म्हणून जगता यावे यासाठी महामानवांनी प्रयत्न केले आहेत. सर्वांचा विचार करून आपण एकत्र आले पाहिजे. आपण स्वतः माणूस म्हणून जगले पाहिजे आणि दुसऱ्याला माणूस म्हणून समजून घेतले पाहिजे. आनंदाने आणि सामाजिक सलोख्याने जगले पाहिजे असे मत मासूम संस्थेचे फेलो अमित परिहार यांनी व्यक्त केले. यावेळी यावेळी संविधान निर्मितीमध्ये सहभागी असणाऱ्या महिलांची माहिती असणारे पोस्टर लावण्यात आले होते. आभार संगीता परिहार यांनी व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन महिला मंडळ बिभवी यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत बिभवी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक कोळी, उमेद बचत गटाच्या सी आर पी, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, मासूम संस्थेचे फेलो अमित परिहार, पूनम काळे, गणेश वाघमारे, पार्थ वंजारी, बिभवी गावातील शिंदे, देशमुख, नवले, बांदल, परिहार, पवार, जाधव परिवारातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.